नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे कापूस बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार समिती सावनेर या ठिकाणी एकशे तीस क्विंटल आवक आलेली. सुपर क्वालिटी दर आहे सात हजार रुपये क्विंटल, लो क्वालिटी दर आहे सहा हजार तीन सहा हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती सावनेर या ठिकाणी तीन हजार क्विंटल आवक आलेली. सुपर क्वालिटी दर आहे सहा हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सहा हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती भद्रावती या ठिकाणी चारशे शहाऐंशी क्विंटल आवक आली. जास्तीत दर आहे सात हजार वीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सहा हजार आठशे पंच्याण्णव रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती पारशिवनी या ठिकाणी चौदाशे एकोणसाठ क्विंटल आवक आली. जास्तीत दर आहे सहा हजार सहाशे साठ रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सहा हजार सहाशे तीस रुपये क्विंटल. जात एच फॉर मध्यम स्टेपल. पुढील बाजार समिती परभणी या ठिकाणी सातशे पंच्याहत्तर क्विंटल आवक आली. जास्तीत दर आहे सात हजार एकशे ऐंशी रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सात हजार शंभर रुपये क्विंटल. जात आहे हायब्रिड कापूस. पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी शहाण्णव क्विंटल आवक आली. जास्तीत दर आहे सात हजार अकरा रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सहा हजार आठशे सत्तर रुपये क्विंटल. जात आहे लोकल कापूस.